बाबा उठा, चोर आले. कोण होता हा? चोर होता का? कोणासाठी करीत होता? संतांसाठी चाललं होतं बरं. हा बाहेर निघायला आणि दुकानदाराने त्याचा दोन्ही पाय धरायला एक वेळ झालेला आहे. प्रसंग आठवा. मुलाने काय करायचंय? संतावरती विश्वास ठेवायचा का आपण शास्त्राचा आधार घेतोय? आपण शास्त्र सोडून जायचं, शास्त्र सोडून जायचं नाही, आपण थोडासा शास्त्राचा आधार घेऊन चाललोय. पाय धरले दुकानदारांनी आणि मुलाचं मुंडकं बाहेर आहे, अर्ध शरीर बाहेर आहे. मुलगा काय सांगतोय बापाला, माझं शिर कापा, माझं शिर कापा, एका पिशवीत टाका आणि घरी घेऊन जावा, वारकऱ्यांना जेवायला मिळालं पाहिजे. आता काय केलं असेल बापाने? शिर कापले, एका पिशवीमध्ये शिर घेतले आणि घरी गेलाय. एका ह्याच्यात डोक्यावरती जो आणलेला किराणा आणि एका पिशवीमध्ये शिर, शिर पाठीखाली ठेवले आणि बायकोला मात्र सांगितले, कोणती माय करील हो स्वयंपाक करा बरं, बरोबर आहे ताकद आहे. आपल्या मुलाचं शिर कापून आणले आणि पाठीत ठेवले, पाठीखाली ठेवले आणि वारकऱ्यांना जेवून स्वयंपाक करायचा आहे. साधी सोपी गोष्ट नाही. आणि केला ना स्वयंपाक, त्या माऊलीनं स्वयंपाक केलाय, वारकऱ्यांना जेवायला घातले. काही मटेरियल शिल्लक राहिले तोपर्यंत दुकानदारांनी काय केले, पाटे पाटे ते जे धड होतं ना ते चावडीपाशी सुळावरती चढवले. बघा प्रसंग आता सकाळी सकाळी बाबा नित्यनियमाप्रमाणे काकडा झालेला आहे. पहाटेचा काकडा होऊन काकडा भजन झाले, राहिलेल्या सामुग्रीचा नाश्ता केलेला आहे, खायला चहा पाणी सगळं झालेलं आहे. आणि आता मात्र वारी पालखी निघाली या. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा सोहळा चौकात आलाय, जिथं मुलाला सुळावरती चढवलंय तिथं असं पुढं दिसतंय, सूळ दिसतोय, मुलगा दिसतोय आणि मुलाचा बाप वारकऱ्यांच्या मध्ये. आई पाठवायला आली नाही. आई पाठवायला आली का? आई वारकऱ्यांना पाठवायला आली नाही. आई त्या पाठीपाशी बसलेली. पांडुरंगाने रूप घेतलेलं आहे. का म्हणतो, कोणाचा आहे हो हे धड? हे धड कोणाचा आहे? कोणाला म्हणतोय? आपल्यापैकी एखादा बाप जागा झाला तर तो काय बोलेल? जर आपल्या मुलाबद्दल आपल्याला जर एखाद्याने विचारलं तर तो काय बोलेल? थोडी कल्पना करा. आपण श्रीपाद बाबा रामदास बाबाचे लेकरं आहोत. त्यांनी गिरी काकांना हे बाळकडू पाजलेलं आहे आणि त्याच्यामुळं हा चालायला अट्टहास आहे. यापैकी आपल्या सगळ्यांच्या पैकी जर एखाद्याला विचारलं वा सहज विचारलं का जर हे कोणाचं धड आहे, त्या मुलाच्या बापाला विचारतोय स्वतः पांडुरंग. स्वतः कोण विचारतोय? मग सांगा ना कोणाचं आहे ते, सांगा बाबा, सांगा कोणाचं आहे ते. काय करशील तू, जिवंत करशील का सांगितलं तर? खवळले, बापाचं चित्त खवळलेलं आहे. काय करणार आहे, जिवंत करणार आहेस का? आणि असं बोलल्याबरोबर ज्ञानोबा
माऊली तुकाराम
तुकाराम
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा
धड टाळ्या वाजवायला लागले, धड टाळ्या वाजवायला लागले. आणि ज्यांनी सुळावर चढवले ना त्यांनी त्याला खाली घेतले. ज्यांनी सुळावर चढवलं त्यांनी त्याला खाली घेतलं. आणि कोणाचं आहे? बाप सांगतोय माझ्याच मुलाचं आहे. हे सांगतोय कोण? भक्त कबीर. मग याला या कोणाचा विश्वास होता संतावरती? आता घ्या संतांची
संताची पाये हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
या पांगरे गावामध्ये किती लोकसंख्येचं गाव आहे? चार हजार लोकसंख्या. राजे शिवाजी महाराजांनी कितव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली?
सोळा.
आपल्यापैकी आहे का सोळा वर्षाचं? इकडे इकडे आहे का? इकडं आहे का? का नाही बरं?